नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण घराबाहेर जाताना किंवा ऑफिसला किंवा कोणत्याही पार्टी फंक्शन्सला जाताना अगदी टापटीप तयार होऊन जातो, पण घरी मात्र आपण तयार होण्यास कंटाळा करतो किंवा नीट तयार होत नाही. पण घरी अचानक पाहुणे येणार असेल की आपली अचानक तारंबळ उडते व घाई होते, आपण पटापट तयार होतो. पण अशी परिस्थिती टाळण्यासाठी आज मी काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरात कोणते कपडे घालायला हवेत. नंबर एक, दिवसभर जर तुम्ही घरी राहणार असाल तर तुम्हाला night suits घालण्याची सवय असेल तर मग असे night suits तुम्ही निवडू शकता. जर तुम्ही शॉर्ट्स घालत असाल तर असे शॉर्ट्स नाईट सूट तुम्ही घालू शकता किंवा लाँग पॅन्ट्सवाले नाईट सूटही तुम्ही ट्राय करू शकता. हे खूपच कम्फर्टेबल आउटफिट आहेत आणि हे कपडे घालून तुम्ही गार्डनमध्ये, मार्केटमध्ये, वॉकसाठी कुठेही जाऊ शकता. तसेच हे ट्रेंडी आउट night suits देखील तुम्ही निवडू शकता. नंबर दोन, ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन घाला, जसे की kaftan gown, V neck gown, Nandini gown. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत जे Trending गाऊनचे प्रकार आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. तसेच तुम्ही अशा प्रकारचे गाऊन घालून घरीही सुंदर व नीटनेटके स्टायलिश दिसू शकता. नंबर तीन, तुम्ही जर तुम्ही योगा किंवा वर्कआउट किंवा जिमला जात असाल तर तुम्ही असे track pants घालू शकता. track pants आणि शर्ट्स किंवा लूज पॅन्ट्स आणि शर्ट अशा प्रकारे तुम्ही घरीही वापरू शकता. नंबर चार, जर तुम्ही गाऊन किंवा night suits घालायला तुम्हाला आवडत नसेल तर त्यांनी अशा प्रकारचे लूज कुर्तीज आणि लूज पॅन्ट्स घाला. अशा प्रकारचे हे तुम्ही घरी वापरू शकता. तसेच कुर्तीज आणि पॅन्ट्स हे आउटफिट खूपच कम्फर्टेबल आहे आणि तुम्ही बाहेरही घालून जाऊ शकता. त्यामुळे दररोज घरच्या घरीही सुंदर दिसायचे असेल तर ह्या काही कपड्यांच्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही घरीही सुंदर दिसू शकता. तर मैत्रिणींनो, या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.